महायुतीत नाशिकच्या जागेचा तिढा अजून कायम आहे. अशात रामनवमीच्या निमित्तानं नाशिकचे दोन इच्छुक उमेदवार छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांनी एकमेकांची भेट घेतली आहे. हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ यांच्या पाया पडून नमस्कार केला. गोडसे आणि भुजबळ दोघेही नाशिकमधून लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून इच्छुक आहेत. दरम्यान छगन भुजबळांनी नाशिकच्या जागेचा उमेदवार 20 मे पर्यंत जाहीर करावा असा खोचक टोला लगावला.
प्रभू रामचंद्रांचं धनुष्यबाण हे शस्त्र आहे आणि म्हणून आम्हाला देखील निश्चित विश्वास आहे का ही जागा, नाशिकची जागा ही प्रभू रामचंद्राच्या कृपेमुळे ही शिवसेनेला सुटल आणि प्रभू रामचंद्राचे जे शस्त्र आहे ही धनुष्यबाण या ठिकाणी निशाणीला या ठिकाणी सुटेल.
रामाचा धनुष्यबाण आम्हाला मिळेल असं मी गृहीत धरतो. शेवटी धनुष्यबाण हे एक बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं जे प्रतीक आहे आणि म्हणून ते तसंच राहिलं पाहिजे. एकच दिवस थांबायला लागेल. उद्याच तर आमची आहे प्रेस झाली की म्हणजे गुरुवारपासून आम्ही त्या प्रेसची सुरुवात करतोय आणि ती सुरुवात झाली की आपल्यासुद्धा लक्षात येईल की अनेक गोष्टी अशा असतात.
माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांना द्यायची असेल ती जागा द्या नाशिकची, पण 20 मेच्या अगोदर निर्णय घ्या.
उद्या महायुतीची काही बैठक होती असं कळतंय.
महायुतीची काही माहीत नाही मला.
पण साहेब 20 मेच का? 20 मेच्या आधी का?
नाही, मुहूर्त आहे 20 मेचा, त्याच्यामुळे 20 मेच्या अगोदर जर निर्णय झाला तर बरं होईल असं माझं म्हणणं.
आपण चंद्रपूरला निर्णय अपेक्षित आहे साहेब? कुणाकडनं निर्णय अपेक्षित आहे?
हं?
कुणाकडून अपेक्षित आहे?
महायुतीकडनं, आणखी कोणाकडून निर्णय?
महायुतीच्या ठाणे असतील, नाशिक आणि तुमचे वीर म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी या जागा अजून जाहीर होत नाहीये.
काय बोलणार त्याच्यावर मी प्रत्येक वेळेला. आणि आता एकनाथ शिंदेना आठवत असेल की शिवसेना सोडल्यानंतर काय आपली अवस्था होते ती.